आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अत्तरवर हाटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुमच्यासाठी मित्रांनो कुडाळ तालुक्यामध्ये एकदम चिपेस्ट रेटमध्ये आणि एकदम सुंदर लोकेशनला एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळतील. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुप्सला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स एका क्लिकमध्ये मिळून जातील. तर मित्रांनो, आपली ही प्रॉपर्टी तालुका कुडाळ आणि जिल्हा सिंधुदुर्गमध्ये आपण ही आपली एक प्रॉपर्टी आजची घेऊन आलो आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्या या व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, जे म्हणजेच की तालुका, जिल्हा कोणता आहे ते सर्व माहिती याच्यामध्ये दिलेली आहे, क्षेत्र किती आहे वगैरे सर्व माहिती आपण दिलेली आहे. कारण की मागील व्हिडिओला एक कमेंट्स होत्या काही, तर ते म्हणजे तालुका सांगत नाही वगैरे अशा कमेंट्स होत्या. तर मित्रांनो, त्या व्हिडिओला सुद्धा आपण सा तालुका वगैरे सगळं त्या स्क्रीनवरती सुद्धा टाकलेला असतो, पूर्ण लाल गडद अक्षरामध्ये तालुका वगैरे सर्व टाकलेलं असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि या पूर्ण प्रॉपर्टीची सर्व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्या आणि मगच तुम्ही काय असतील तुमच्या अपेक्षाचा म्हणजे काय विचारणं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. अन्यथा तुम्हाला कोणती अधिक माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअपचाच आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, आता आपण ही आपली प्रॉपर्टी पाहून घेऊया. प्रॉपर्टीचं एकूण क्षेत्रफळ हे तीन एकरला आहे. डांबर रोडला टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण रिसेल असलेली ही प्रॉपर्टी आहे. मोजणी वगैरे सुद्धा केलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. यामध्ये तुम्हाला जर का फार्म हाऊस बांधायचं असेल, अन्यथा कोणती बांबूचं प्लांटेशन, काजू, आंबा बाग वगैरे असे काय कोणतंही प्लांटेशन करायचं असेल तर सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. बघू शकताय, डांबर रोडला टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि कुडाळ बाजारपेठपासून एकदम जवळ आपली ही प्रॉपर्टी वीस पंचवीस मिनटं अंतरावरती ही आपली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. एकूण प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ हे तीन एकरचं ह्या आपल्या प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ आहे. आणि इथून तुम्ही जर का रेल्वे स्टेशन म्हणाल तर फक्त ते तेरा किलोमीटरवरती रेल्वे स्टेशन आहे आणि मुंबई गोवा हायवे बारा किलोमीटर अंतरावरती आपला मुंबई गोवा हायवे आहे. आणि कुडाळ मार्केट मेन सिटी आपल्या या प्रॉपर्टीपासून एक दहा ते अकरा किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजेच की ही सर्व डिस्टन्स एक वीस पंचवीस मिनिटाच्या अंतरावरती बायकार तुम्ही जाऊ शकता आरामदायी. आणि मित्रांनो, गोवापासून म्हणाल तर फक्त एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावरती इथून गोवा आहे.
हे म्हणजे वन ट्वेंटी फाय किलोमीटरवरती गोवा आहे आणि मुंबई इथून चारशे साठ किलोमीटर आहे आणि पुणे चारशे किलोमीटर आहे आणि कोल्हापूर फक्त एकशे पन्नास किलोमीटर कोल्हापूर आहे इथून ह्या प्लॉटपासून. तर अशा पद्धतीने ह्या प्लॉटचा आपलं डिस्टन्स आहे. बघू शकता सुंदर अशी आपली ही शेतजमीन आहे, थोडी वर खाली अशी शेतजमीन आहे, बऱ्यापैकी अशी सपाटीची शेतजमीनसुद्धा आहे यामध्ये. आणि ह्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करू शकता. बांबूचं तर ते आधी थोडेफार बांबू लावलेले दिसत आहेत ह्या प्लॉट्समध्ये. आणि लाईट आहे, पाण्याची व्यवस्था तुम्ही इथे बोरवीर करू शकता, पाणीसुद्धा उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला. आणि रोड आहे, तिन्ही गोष्टी इथे उपलब्ध असलेली ही सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आणि एकदम चिपेस्ट रेटमध्ये आपली ही प्रॉपर्टी आहे. एकदम बेस्ट रेटमध्ये ही आपली आजची प्रॉपर्टी आपण अवेलेबल केलेली आहे. कुडाळपासून एकदम हाकेच्या अंतरावरती असलेली ही आपली आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ह्या प्रॉपर्टीचं क्षेत्र तीन एकर आहे आणि ह्या प्रॉपर्टीचा एकूण रेट आपण कोट केला वीस लाख रुपये प्रति एकर, म्हणजेच की पूर्ण प्रॉपर्टी तुम्हाला साठ लाख रुपये मिळणार आहे. तर नक्कीच ह्यामध्ये निगोशिएबलसुद्धा होणार आहे. एकशे वीस गुंठ्याचा प्लॉट त्यामध्ये तुम्हाला साठ लाखामध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि सुंदर अशा लोकेशनला प्रॉपर्टी आहे, कुडाळच्या हाकेच्या अंतरावरती कुडाळ मार्केट वगैरे सर्व आहे इथे सिंधुदुर्गमध्ये. तर ही प्रॉपर्टी आपल्याला जर पाहायची असेल, व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिजिट बुक करा. आणि दोन दिवस आधी मित्रांनो व्हिजिट आधी सांगावी लागते तुम्हाला, अचानकपणे व्हिजिट होणार नाही मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि जे कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये जे जमिनी घ्यायला इंटरेस्टेड असतील तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.